श्री स्वामी समर्थ. आज बुधवार 10 जानेवारी 2024, मार्गशीर्ष कृष्ण चतुर्दशी. आज चंद्राचं भ्रमण धनु राशीच्या मूळ नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ देणार आहे. भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. विपरीत परिस्थितीवर मात करण्यामध्ये तुम्हाला आज यश येईल. आर्थिक स्थिरता लाभेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देत आहे. आर्थिक नियोजन आज काळजीपूर्वक करावे. अनावश्यक खर्चाच्या प्रमाणामध्ये आज वाढ होण्याची शक्यता आहे. सद्गुरूंच्या किंवा वरिष्ठांच्या सानिध्यामध्ये राहावे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. मूळ नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता देईल, त्याचबरोबर तुम्हाला कौटुंबिक सौख्यही प्रदान करेल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही ज्या कौटुंबिक सौख्याचा विचार करत होतात, ज्या स्थिरतेचा विचार करत होतात, त्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण हे आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज स्पर्धा तीव्र होण्याची शक्यता आहे. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. प्रवासामध्ये आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यकुशलतेमध्ये वाढ करणार आहे. नोकरीमध्ये वरिष्ठांकडून तुमच्या कार्याचं, तुमच्या कर्तृत्वाचं कौतुक होईल. आज महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. भागीदारी व्यावसायिकांसाठी आजचं ग्रहमान हे विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण हे तुम्हाला कौटुंबिक सौख्य प्रदान करणार आहे. कौटुंबिक समस्या सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. राहत्या घराशी निगडीत तुमच्या काही समस्या असतील, काही अडीअडचणी असतील तर त्या सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. गृह उपयोगी वस्तूंच्या खरेदीचे तुम्ही बेत आखाल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या विरोधकांच्या कारवाया वाढवणार आहे. त्यामुळे आज सावधपणे तुमचं मतप्रदर्शन करावं, सावधपणे वागावं. व्यवसायामध्ये आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. ज्या मंडळींचा सामाजिक कार्यामध्ये सहभाग असतो त्यांनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. आज तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ होईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण हे तुमची जुनी येणी वसूल करण्यासाठी तुम्हाला सहाय्य करणार आहे. ग्रहांचं लाभलेलं हे सहाय्य तुम्हाला आर्थिक स्थिरता प्रदान करेल. आज व्यावसायिक निर्णय मात्र काळजीपूर्वक घ्यावेत. कौटुंबिक सौख्य आणि आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण हे कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणार आहे. मोठ्या संधींचा आज तुम्हाला लाभ होईल. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. सामाजिक क्षेत्रामध्ये जे मंडळी कार्यरत आहेत त्यांच्यासाठी आजचा दिवस हा विशेष अनुकूल आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मकर राशीच्या व्यक्तीने आज विशेष दक्षतापूर्वक निर्णय घ्यावेत. खर्चाचं नियोजन आज योग्य पद्धतीनं करावं. साडेसातीची तीव्रता वाढल्यामुळं कदाचित तुम्हाला मानसिक ताण वाढण्याची शक्यता आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण हे साडेसातीची तीव्रता थोडी कमी करणार आहे. त्यामुळे आज तुमच्या मनाजोगा तुम्ही थोडा दिवस व्यतीत करू शकाल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहे. नोकरदार मंडळींना आज कार्यामध्ये मोठ्या संधी प्राप्त होण्याची शक्यता आहे. बदली, बढती, पगारवाढ या संदर्भामध्ये तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही वरिष्ठांबरोबर आज चर्चा करावी. यातून योग्य मार्ग निघण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मूळ नक्षत्रामधील भ्रमण हे तुमच्या अधिकारामध्ये वाढ करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल.